गरुड पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शरीरासोबत नेमकं काय घडत असते नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ तुम्हाला माहीत आहे का मृत्यूच्या वेळी आत्म्याला कोणते त्रास आणि वेदना होत असतात आणि मृत्यूनंतर आत्मा कुठे जात असतो गरुड पुराणात असे म्हटले आहे की मानवाला त्याचा त्याच्या पाप आणि पुण्यानुसार शिक्षा दिली जाते म्हणजेच तुमच्या कर्माच्या भोगामुळे आत्मा आपले वर्तमान शरीर सोडतो त्यावेळी मनुष्याचे काय होते हे सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा संसारात जन्म घेऊन मनुष्य पूर्वजन्मात केलेल्या चांगल्या आणि वाईट कर्माचे चांगले आणि वाईट फळ भोगतो मरण जवळ आले की कुटुंबाच्या ममतेच्या दुःखाने रडत रडत तो जीव कुटुंबातच त्याचे जीव त्यागतो जेव्हा चेतन शरीर पदार्थसारखे बनते जेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा घशात अडकतो त्यावेळी मृत व्यक्तीला दिव्यदृष्टी प्राप्त होते ज्याद्वारे तो सर्व जग एका दृष्टीत पाहतो आणि काहीही बोलू शकत नाही या कारणास्तव जवळ आलेल्या यमदूतांच्या भीतीमुळे वायू आपल्या ठिकाणाहून निघतो त्यावेळी मृत व्यक्तीचा एक क्षणही अनेक युगासारखा जातो शंभर विंचू चावल्यामुळे जी वेदना होते ती वेदना आत्म्याला निघताना होत असते यामुळे यमदूतांच्या भीतीने त्या प्राण्यांच्या तोंडातून लाळ पडू लागते पापी माणसाचा जीव गुद्धद्वारातून बाहेर पडतो आणि पुण्यवानांचा जीव मुखातून बाहेर पडतो मृत्यूसमयी जीव यमदूतांना भेटतो ते यमदूत क्रोधाने डोळे लाल झालेले भयंकर चेहऱ्याचे कावळ्यासारखे केस वर करून दात पिसणारे काळे वाकडे चेहरे प्रचंड पंजासारखे शस्त्र घेऊन तिथे येऊन थांबतात त्या दूतांना पाहून भीतीने तो प्राणी त्याचा मूलमूत्र त्याग करतो ओरडतो ओरडत तो आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि अंगठ्याच्या आकाराचा शरीर धारण करतो आणि तो आपल्या घराकडे मोहित होऊन पाहतो त्या अंगठ्याप्रमाणे शरीराच्या गळ्यात तोरी बांधली जाते आणि अशा प्रकारे ओढून नेले जाते जसे की राजाचे सैनिक गुन्हेगाराला येऊन जा घेऊन जातात तू नीच आहेस लवकर चल तुला यमराजाच्या घरी जायचं आहे लवकरच आम्ही सर्व तुला कुणबी पाक नावाच्या नटकात नेऊ जे पुण्यवान असतात त्यांना स्वर्गातील पार्श्वद आनंदाने आपल्या लोकांकडे घेऊन जातात त्या यमदूतांच्या धमक्यामुळे त्यांचे हृदय तुटते भीतीने थरथर कापते आणि त्याला आपल्या पापांची आठवण होते त्या आत्म्याला वाटेत कुठेतरी कुत्रे चावतात वाटेत जेव्हा त्याला भूक आणि तहान लागते तेव्हा त्याला सूर्याच्या उष्णतेने आणि वाऱ्याच्या वेगाने तापलेल्या वाळूत चालायला लावले जाते जेव्हा त्याला सावली आणि विश्रांतीशिवाय वाटेवर चालता येत नाही तेव्हा यमदूत त्याला चापकाने फटके मारून यमलोकात ओढत नेतात अशा खडतर वाटेवर चालताना तो खाली पडतो मुर्चीत पडतो आणि मग पुन्हा उठतो अशा प्रकारे त्या आत्म्याला अंधाऱ्या यमलोकात नेले जाते ते यमदूत त्याला नरकयातना दाखवतात यमलोकात गेल्यावर तो पाणी तो प्राणी यमराजाला पाहतो आणि भयंकर नरकांच्या यांना यांना पाहून यमराजाच्या परवानगीने पुन्हा मानव जगात येतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ